शेवगाव येथील गंगामाई खाजगी साखर कारखान्याच्या स्वखर्चामधनं पाथर्डी तालुक्यातील पागोरी पिंपळगाव प्रभू पिंपरी येथील नदी खोलीकरणाचं काम करण्यात येत आहे. त्यामध्ये जवळपास छत्तीस गावांमध्ये जलयुक्ताची कामे करण्यात आली आहेत. सर्वांनी एकत्रित येऊन गावचा विकास केला पाहिजे अशी भावना प्रांताधिकारी खेडकर यांनी यावेळी व्यक्त केली आहे. पाथर्डी तालुक्यातील पगोरी पिंपळगाव प्रभू पिंपरी येथील असलेल्या नदी खोलीकरणाचं काम शेवगाव येथील गंगामाई खाजगी साखर कारखान्याच्या स्वखर्चामधनं होत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये मोठा पाणीसाठा होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. या कामाची पाहणी पाथर्डी शेवगाव विभागाचे प्रांताधिकारी प्रशांत खेडकर यांनी केली आहे. यावेळी गंगामाई कारखान्याचे शेतकी अधिकारी रमेश कचरे, सामाजिक कार्यकर्ते बंडू नागरे, उपसरपंच राजेंद्र बोरुडे, राजेंद्र गर्जे, बाबूराव दराडे, निजाम फकीर, बाळासाहेब दराडे, रफिक शेख, नवनाथ सोलाट आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. गंगामाई शुगर इंडस्ट्रीजचे अध्यक्ष पद्माकर मुळे आणि कार्यकारी संचालक रणजित मुळे यांच्या स्वखर्चामधनं सुमारे छत्तीस गावांमध्ये जलयुक्तची कामे केली गेली आहेत. गंगापूर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी या तालुक्यामध्ये नदी खोलीकरणाच्या कामांसाठी पोकलँड मशीन आणि त्यासाठी लागणारे डिझेल देण्यात आलेत. जलयुक्तच्या कामाबरोबर वृक्षारोपण करण्यासाठी गंगामाई कारखान्यानं पुढाकार घेतलाय. गावातील ग्रामपंचायतीला झाडे देखील देण्यात आली आहेत. तो सुद्धा उपक्रम हाती घेतला असल्याची माहिती कारखान्याचे शेतकी अधिकारी रमेश कचरे यांनी दिली आहे. जलयुक्तची कामे गंगामाई साखर कारखान्याच्या माध्यमामधून होत आहेत. जलक्रांतीमध्ये मोठं योगदान या कारखान्याचं राहणार आहे. पाणी अडवा पाणी जिरवा हा स्तुत्य उपक्रम असून त्यामध्ये गावाचा लोकसहभाग असावा. गावाच्या विकासामध्ये सर्वांचा सहभाग झाल्यास गावाचा विकास कोणीच थांबवू शकत नाही, अशी जलयुक्तची कामे होण्याची आजच्या काळाची गरज आहे. भौतिक विकास झाला पण माणसाच्या आत्मिक विकास होण्याची आता गरज आहे, अशी भावना यावेळी प्रांताधिकारी प्रशांत खेडकर यांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन दिगंबर सोलाट यांनी करून आभार बंडू नागरे यांनी मानलेत.
गावचा जर विकास करायचा असेल तर तुम्हाला हे सगळे पाचशेच्या पाचशे लोक एकत्र आणणं गरजेचं असतं. पाच हे जर प्रकारचे लोक आले तर तुमच्या गावची वज्रमूठ तयार होते आणि वज्रमूठ तयार झाली की मग गावच्या विकासाचा मार्ग खऱ्या अर्थानं खुला होतो, असं मला नेहमी वाटत असतं. म्हणजे तुम्ही हे जर काम करायचं असतं, आता मी आताच कोणतरी उल्लेख केला की बाबा पूर्वीच्या समाज सुधारकांनी त्या काळाची जी गरज होती त्याच्याप्रमाणे प्रबोधन केलं. आजच्या काळाची गरज काय आहे, तर आजच्या काळाची गरज ही अशी जलमंदिराची कामं, पाण्याची कामं होणं ही आजच्या काळाची गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या कामामध्ये सर्व प्रकारचे लोक असतील, तुम्ही कुठलेही तुम्ही कुणी असा, गावामधला शेतकरी असू द्या, युवक असू द्या, महिला भगिनी असू द्या, ह्या गावामध्ये मला काहीतरी द्यायचंय, मला काहीतरी माझं योगदान असलं पाहिजे, ते कुठल्याही रूपाने असलं पाहिजे, हे एकदा तुम्ही जर ठरवलं तर हे काम निश्चित यशस्वी होऊ शकतं असं मला नेहमी वाटतं.
आपण भौतिकदृष्ट्या खूप श्रीमंत झालो, आमच्याकडे पैसा आला, आमच्याकडं रस्ते मोठे झाले, इमारती मोठ्या झाल्या, पण तुमची मन मोठी झाली का? तुमच्या मनाची मशागत झाली का? तर मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी आहेत, रस्ते होऊ द्या, इमारती होऊ द्या, हे हे तात्पुरते गोष्टी आहेत आणि तुमच्या मनाची किती उंची वाढते, तुमच्या मनाची मशागत किती होते याच्यावरती खरं तर पुढच्या गोष्टी अवलंबून राहतात. जर मागणी जास्त असेल, पुरवठा कमी असेल तर पाण्याचं प्रमाण आपोआप कमी होणार. त्याच्यामुळं आपण पाणी जिरवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि त्याच्यासाठी हे अशा सारखे जे उपक्रम आहेत, जलयुक्त शिवारसारखी जी योजना आहे, सीसीटीचे आपण स्ट्रक्चर घेतो. सीसीटी घेतल्यामध्ये काय होतं, माळावरून जे वाहणारं पाणी आहे, माती वाहून जाणारी आहे, त्या सीसीटी मध्ये ती थांबून राहते आणि मग सीसीटीच्या सहाय्याने ते पाणी मुरतं आणि आसपासच्या विहिरींना त्याचा फायदा होतो. याच्यासाठी ह्या योजना जास्त महत्वाच्या आहेत. की ही जी कामं आहेत, आताच कचरे साहेबांनी सांगितलं की माती काढणे आणि साईडला टाकणे ह्याच्यापुरतं ते उपलब्ध होईल, पण तुम्हाला जर जास्तीत जास्त खोलीकरण करायचं असेल तर तुम्हाला त्यातला गाळ वाहण्यासाठी जो खर्च आहे, जी व्यवस्था आहे ती तुम्हाला गावाला करावी लागेल. याच्यासाठी तुम्ही सर्वांनी लोकसहभाग दिला पाहिजे, असं ह्याची सर्वांनी विचार करा. आता लोकसहभाग द्यायचा असेल तर तुमच्या गावामधले जे बाहेर राहणारे लोक आहेत, नोकरीनिमित्त राहणारे असतील, व्यवसायानिमित्त राहणारे असतील, या सर्वांना तुम्ही अप्रोच व्हा. कारण मी माझ्या गावाच्या बाहेर राहतो, मला जर कोणी गावचं भेटायला आलं तर मला निश्चित वाटतं की आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर तुम्ही सर्वांनी ती सुरुवात करा, लिस्ट बनवा प्रत्येकाच्या आपल्या गावामधून, प्रत्येक वस्तीमधून, घरामधून किती लोक बाहेर आहेत, प्रत्येकाला फोन करा, प्रत्येकाला वाटल्यास जवळ असतील तर एखादी जीप करून तुम्ही जा आणि जास्तीत जास्त निधी तुमच्या ह्या लोकसहभागामध्ये कसा जमेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करा.
त्या भागातल्या वरच्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार नाही, म्हणून सगळ्यांनी त्याच्यात आपलं मन टाकलं पाहिजे, त्याच्यात खर्च टाकला पाहिजे आणि हा जो गाळ आहे तो बाहेर उचलला पाहिजे. जर आमचं मशीन उभा राहिलं तर त्याचा तुम्हाला आणि आम्हाला काही एक फायदा होत नाही, विनाकारण डिझेल जातं. कारण की तुम्ही पाहिलं असेल, आम्ही तुम्हाला डिझेलसाठी सुद्धा बोलत नाही, तुमची गाडी सुद्धा वापरत नाही, आमची स्वतः त्याच्यासाठी गाडी सुद्धा स्वतंत्र आहे. डिझेल संपलं, आमचा ऑपरेटर फोन लावणार, आमचा माणूस डिझेल जीपनी घेऊन येणार आणि आमचा आम्ही आमचं डिझेल आमच्या मशीनमध्ये टाकणार. आणि पाणी जे निसर्ग देत आहे पावसाळ्यात, ते पाणी साठवण कसं वाढवायची, त्याची रेन हार्वेस्टिंग कशी करायची, हे आपण फक्त हे आपल्या हातात आहे आणि ते तुम्हाला गंगामाई कारखान्याच्या माध्यमातून काही काम होईना प्रमाणात मिळालेलं आहे. हे पाहून तुम्ही दुसऱ्या संस्थेकडे जाऊ शकता, त्यांच्याकडून अशी मदत मागू शकतात, गावाच्या वर्गणीतून एखादं परत करू शकतात. मात्र हे केल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही, शेतकरी सुखी होणार नाही. म्हणून गंगामाईचं ब्रीद वाक्यच केलेलं आहे, पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि ह्या माध्यमातून सर्वांचा विकास साध्य करा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. ज्या ज्या गावामध्ये आम्ही जलयुक्त साहेब काम केलेलं आहे अशा प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र पाठवून एक विनंती केलेली, ही जी आजूबाजूला मोकळी माती पडलेली असती त्याच्यावर झाडे लावा.
कारण की झाडं तुम्हाला जर मिळत नसले तर कारखाना आम्ही तुम्हाला फुकट परत मी झाडं द्यायला तयार आहोत.
मुकुंद लोहिया, सी चोवीस तास, पाथर्डी.